प्रबुद्ध वाचनालयाच्या वतीने पुस्तकांचे व विविध ग्रंथांचे प्रदर्शन व सवलतीच्या दरात पुस्तक विक्रीही करण्यात आली आहे. याचा लाभ स्थानिकांनी मोठ्या संख्येने घेतला. तसेच उठाव साहित्य मंचचे कवी संमेलनही आयोजित करण्यात आले होते. त्यात विवेक मोरे, बबन सरोदे, गजानन गावंडे, संदेश जगताप, संदेश शालिनी, संभाजी कर्डक, डॉक्टर शरद सावंत, ससाने गुरुजी, दीप्तीताई लोखंडे, वामनराव शिंदे, कविराज सदास खडतडे आदी कवींनी आपल्या दमदार शैलीमध्ये आपले काव्य सादर केले.
व्हावे सोने. उत्तुंगता अशी तुझी नतमस्तक व्हावे आकाशाने, उत्तुंगता अशी तुझी नतमस्तक व्हावे आकाशाने, भरती पाहून प्रवर्तनाची तुझ्या भिजून जावे सागराने. दरवळ असा तुझ्या प्रज्ञेचा सुगंधानेही अचंबित व्हावे, दरवळ असा तुझ्या प्रज्ञेचा सुगंधानेही अचंबित व्हावे, विचारधारेत तुझ्या बरसत्या पावसाने चिंब चिंब भिजावे. दिशा नाही समजते भीमा, दिशा नाही समजते भीमा, तुझ्याकडे पाहून आपली दिशा. दिशा नाही समजते भीमा तुझ्या पार पंधरेची निशा, तुला मोजाया कमी पडतो अंतराळाचाही व्यास, तुला मोजाया कमी पडतो अंतराळाचाही व्यास, तुझ्या विना कोंडतो भीमा प्राणवायूचाही श्वास.
शेर आहे. शाहू राजा भीमाचे करी, शाहू राजा भीमाचे करी, शाहू राजा भीमाचे करी, मनापासून समर्थन इथे, शाहू राजा भीमाचे करी, मनापासून समर्थन इथे, करू भीमाचे चिंतन इथे, भीम आहे चिरंतन इथे. पुढचा शेर आहे. मनु मेला मनु मेला रूढीचे तसे, मनु मेला रूढीचे तसे, मनु मेला रूढीचे तसे, संपले नंगे नर्तन इथे, मनु मेला रूढीचे तसे, संपले नंगे नर्तन इथे, करू भीमाचे चिंतन इथे.
सर्वांनीच माझ्याशी गद्दारी केली, अगदी सर्वांनीच माझ्याशी गद्दारी केली, माझ्या सावलीने सुद्धा, माझ्या सावलीने सुद्धा. अगं तू दाखवतेस तेवढा, अगं तू दाखवतेस तेवढा बदलणारा मी निश्चितच नाहीये. तू दाखवतेस तेवढा बदलणारा तर मी निश्चितच नाहीये. कधी तू मला माझ्या जवळ दाखवतेस तर कधी तू मला माझ्यापासून लांब दाखवतेस. कधी तू मला माझ्यापेक्षा उंच दाखवतेस तर कधी तू मला माझ्यापेक्षा लहान दाखवतेस. पण कधी तू मला अगदी माझ्या पायातच दाखवतेस. अगं हे सगळं सोड, हे सर्व सोड, पण एक मात्र निश्चित सांगतो, पण एक मात्र निश्चित सांगतो, जेवढा तू मला काळा दाखवतेस ना तेवढा मी काळा निश्चितच नाहीये, तेवढा काळा मी निश्चितच नाहीये. आज मला या मंचाने जिथे कविता बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मंचाचा.